कधी कधी वाटतं शहराच्या गर्दी आणि गोंगाटापासून दूर निसर्गाच्या कुशीत हरवून जावं आणि मनाच्या गाभाऱ्यात उतरावं. आज मी आलोय एक अशाच जागी जिथे आकाश धुक्यात लपलेलं असतं, झाड आपल्याशी कुजबूज करत असतात आणि प्रत्येक पाऊल आपल्याला निसर्गाच्या गूढतेकडे घेऊन जातं. हे आहे Bhimashankar, सह्याद्रीच्या अंगाखांद्यावर वसलेलं एक पवित्र स्थान. इथे तुम्ही येताय फक्त देवस्थानासाठी नाही, तर स्वतःला शोधण्यासाठी. चला पाहूया हा प्रवास धुके, डोंगर, जंगल आणि अद्भुत शक्तीचा. डिस्क्रिप्शनमध्ये गुगलची लिंक दिलेली आहे, ती टाकून तुम्ही सहज भीमाशंकरच्या बेस्ट पार्किंगपर्यंत पोहोचू शकता. तर मंडळी, आत्ता आपण Gupt Bhimashankar आणि भीमाशंकरच्या पायथ्याशी, ठीक आहे, नेरळमधून आल्यानंतर खांडस गावामध्ये थोडंसं पुढं आलो ना, 3 किलोमीटरचा रस्ता आहे. फोर व्हीलर सहजासहजी येतात, बस वगैरे पण येतात. आपण लवकर आलो आहे त्याच्यामुळं जास्त गर्दी नाही आहे. गाडी लावायला आपल्याला प्रॉपर शेडमध्ये भेटलेली आहे. सध्या पावसाळा आहे त्याच्यामुळे बाईक नीट ठेवणं गरजेचं आहे. सध्या आम्ही ते केलेलं आहे आणि आता पुढच्या वाटेला चाललो आहे. काही ठिकाणी खाली चालताना सुद्धा असे किडे आहेत, सो जपून लवकर पाय टाका. दम लागला किंवा काही ठिकाणी आपण न बघता तसेच येतो, चुकून पाय हात कुठेही ठेवतो. काळजीपूर्वक या, जंगल घनदाट आहे. आपण इथून थोडंसं चालत आलो ना, इथं प्रत्येक ठिकाणी बघा Bhimashankar मार्ग असं त्यांनी दाखवलेलं आहे, ॲरो केलेले आहेत. म्हणजे खूप ठिकाणी त्यांनी दिशादर्शक पाट्या लावलेल्या आहेत. सो त्याची काळजी म्हणजे आपल्याला दिसावं चांगलं, कुठला मार्ग आहे कसा आहे. गणेशच्या अंदाजे आम्ही वरती आलो आहे. तो बोलतो 10% रस्ता पूर्ण झाला आहे. आणि थोडंसं वरती आल्यानंतर इथं मंदिर आहे गणपती बाप्पाचं. मंदिर तसं खूप चांगलं आहे, सध्या गर्दी आहे आणि त्याच्या आजूबाजूला ना असे माकडे आहेत, तिथं मध्ये मध्ये माकडे आहेत. सो कुठेही बसताना किंवा काय थोडं बघा, दमून आले म्हणून तुम्ही सामान जागेवर ठेवसाल आणि माकडं घेऊन जातील. सो त्याची काळजी ठेवा फक्त.
माहिती, मी पण पहिल्यांदा बघतो.
मला एका माणसाचं मनोगत घ्यायचं आहे, ते मला दाखवायचं आहे. तर मी आशिषला विचारतो की तुला काय वाटतं गणेशबद्दल?
गणेशबद्दल तुम्हाला काय सांगू, त्याने मला सांगितलं होतं की सपाट रस्ता आहे, पण जेव्हा मी गाडीवरून येत होतो ना तेव्हा पण कुठे सरळ रस्ता आम्हाला दिसला नाही. नुसता चढतोय नुसता चढतोय आणि तरी पण अजून बोलतोय की सपाट रस्ता आहे. कसं होणार?
एक जण बोलतो आता आपण 10% चढलो, थोडं वरती गेल्यावर बोलतो आता आपण 11% चढलो, आणि वरती गेल्यावर बोललो 60% झाला आता. असे मित्र असतील तर आपण कसं वरती चढणार? खरोखर दमवला.
त्याच्यात पण दमलाय, दम घे. आपण डोंगरवरती चढून आलो ना, गणपतीचं मंदिर आहे, त्याच्या थोडंसं पुढं आल्यानंतर इथं काही प्रमाणात शुल्क घेतले जातात. प्रति व्यक्तीचे 60 रुपये. त्याच्यानंतर स्थिर कॅमेरा वगैरे 200 रुपये, सिने कॅमेरा 525 रुपये. आणि खाली GR number पण दिलेला आहे. हे बघा, हे प्रतिशुल्क. हे बघा, हे असे, ठीक आहे, हे असे प्रतिशुल्क घेतले जातात. ठीक आहे, ते देऊन आता आपण पुढं वाटचाल करूया, काय कसं आहे बघूया नक्की. तर इथे जे पैसे घेतात ना त्यामार्फत हे बघा, इथं टाके वगैरे लावलेले आहेत. पुढं ते दादा बोलले वॉशरूम वगैरे, पिण्याची सोय वगैरे केलेली आहे, ती आपण दाखवू. दादा बोलले की पुढं आहे व्हिडिओ, म्हणजे आहे पुढं, तर ते दाखवा फक्त. का कारण जर पैसे घेत आहे, ठीक आहे, आम्ही जर पैसे घेतोय तर तशी आम्ही तुम्हाला सेवासुद्धा देतोय. ठीक आहे, मग ठीक आहे, आपण ते दाखवायचा, म्हणजे ते जे बोललेत ना ते आपण दाखवायचा प्रयत्न करूया. इथं अशी बाथरूमची व्यवस्था केलेली आहे, टाक्या दोन आहेत तिथं. त्याच्यानंतर आता पुढं आपल्याला नक्की अजून काय काय भेटते ते बघूया. त्या चेकपोस्टपासून थोडंसं पुढं आलो ना आपण, तर आपल्याला असा छोटासा वॉटरफॉल दिसतोय. सध्या पाऊस नसल्या कारणाने तो छोटा आहे, नाही तर मग तो खूप भयानक असेल.
तो चालू आहे का तिथला?
सो जास्त पाऊस पडत असेल तर जपून जावा. थोडंसं वरती आलो, सगळ्यांनी तोंड धुतली, जरा फ्रेश वाटतं आता.
5 किलोमीटर आहे का?
आणि आता जरा कसं थोडं
नव्या जोमाने नव्या उमेदीने चालायला परत सुरुवात करतोय.
सरळ रस्ता,
आता गणेशने सांगितलं परत सरळ रस्ता आहे, दिसत तर नाही आहे, पण परत एकदा गणेशवर विश्वास ठेवतो, कारण दुसरा मित्र इथं ऐकून नाही. काय करणार.
मी आहे ना, नको टेन्शन.
आपण थोडंसं पुढं आलो. त्यानंतर उजव्या साईडला आपल्याला इथं पदरगड दिसतोय. सध्या तो धुक्यामध्ये आणि धुक्यामध्ये पूर्ण वेढलेला आहे, तोही आपण शूट करूया.
नमः पार्वती पते हर
महादेव. इकडं सोहम आला नाही आहे, सोहम घरी आहे, त्याची मजा घेत आहेत आणि आपण या निसर्गाची मजा घ्यायला आलो आहे. पुढं हळूहळू चाललो आहे. मला ह्या टायमाला एक तुम्हाला सजेस्ट करावंसं वाटतंय, आपण ट्रेकिंगचे भारीवाले शूज घालतो सध्या तरी, मी माझ्यानुसार सांगतो तुम्हाला, तुम्हाला पटत असेल तरच घ्या. हे डीमार्टमधून मी 250 रुपयाचे शूज घेतलेले आहेत. ठीक आहे, थांबा एक मिनटं तुम्हाला दाखवतो. हे डीमार्टमधून ना मी 250 रुपयाचे शूज घेतलेले आहेत फक्त. आणि ते मला आपण सिद्धेश्वरची तुम्ही रॅपलिंग बघितली किंवा आता प्रत्येक ट्रेकमध्ये तुम्हाला पावसामध्ये हे शूज दिसतात, तर हे मला चांगले ग्रीप देत आहेत. मी हे स्पॉन्सर नाही करत आहे, डीमार्टमधून आपल्याला म्हणजे आपण कमी प्रतीचं आणि चांगलं आपल्याला ट्रेकिंगसाठी बेटर होऊन जातं. ठीक आहे, असं नाही की चांगलेच कंपनीचे किंवा आहेत ब्रँड आहेत चांगले, ते पण आपल्यासाठी चांगले आहेत, पण काही ठिकाणी आपण कॉम्प्रोमाइज करतो ना, तर हे मला बेटर वाटतात. आणि तिकडं ती सोमची मजा घेत आहेत आणि इकडं मी या निसर्गाची.
ते असे रांगेत बघा कसे वॉटरफॉल एक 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 खाली येते, कसलं भारी वाटतंय. ड्रोन उडवायचं आहे, ड्रोन उडवायचं आहे. ड्रोन शॉट तुम्हाला दाखवणारच आहे, पण जरा ते सध्या ह्या नजरेतून बघा ना कसलं भारी वाटतंय. तो तिथं 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आणि ही वरती मस्त धुक्याची शाल. कसली म्हणजे जसं आपण खालून आलो ना घनदाट जंगलामधून तसंच आहे, फक्त आता धुकं आलंय. अक्षय, देवा आणि मी, आम्ही तिघं मागून चाललोय. आईचा फोन आला, जरा टाईम लागला, बाकीचे तिघं पुढं गेलेत. जंगलातून चालायची मजा खूप वेगळी असते, म्हणजे एक शांतता, आजूबाजूच्या पक्ष्यांचा किलबिलाट, ते किडे असतात त्यांचा आवाज. भले एका टायमाला जर एक दोघं असतील तर ते घाबरवतं सुद्धा. आणि ह्या जंगलातून जाताना ना मला थोडी थोडी अंधारबन आडराईची आठवण होते, कारण सेम हे बघा, हा तुम्हाला दिसत असेल, हा बघा हा व्ह्यू, हा बघ, हा व्ह्यू बघा, पूर्ण एकदम घनदाट जंगलाने भरलेलं आहे ते. आणि त्या म्हणजे त्या जंगलामध्ये ही झाडं आहेत मोठी मोठी, ती म्हणजे ही खूप खूप आणि खूप वर्षापूर्वीची आहेत ती. ओम नमः शिवाय. आपण दोन डोंगर सर करून तिसऱ्या डोंगराजवळ पोहोचलोय. इथे एक दादा माकडांना बिस्किट देत होते. आता हे बरोबर की चुकीचं हे तुम्हीच सांगा.
जसं आपल्याकडून चेकपोस्ट होता तिथं पैसे घेतलेले. आधीच्या काळी सांगितलं जातं की इथं चेकपोस्ट होता आणि इथून पैसे घेत होते, ठीक आहे. तर माझी आता ते दादा वगैरे व्हिडिओ बघत असतील ना, त्यांना एकच नम्र विनंती आहे, जो जुना चेकपोस्ट आहे ना त्याच्यासमोरच हे बघा इथं वॉशरूम आहेत, दरवाजे आहेत ना ते थोडे तुटलेले आहेत, तर ते थोडं लक्ष दिलं पाहिजे, ठीक आहे. आपण पैसे घेतो, मी म्हणत नाही ते काही चुकीचं नाही आहे, ठीक आहे. त्याच्याकडे फक्त थोडं दुर्लक्ष झालेलं आहे, सो त्याची काळजी घ्या आणि ते लवकरात लवकर ठीक करा, एवढंच सांगेन. तर आता Bhimashankar चा इथून ॲक्च्युली दोन डोंगर संपल्यानंतर तिसरा डोंगर स्टार्ट होतो आहे आणि तिसरा आणि हा शेवटचा डोंगर आहे. तर दोन डोंगर आहेत ते नॉर्मल आहेत, ठीक आहे. आणि हा तिसरा डोंगर आहे हा ह्यांच्या गणेश या बाकीचे आहेत ना त्यांच्या सांगण्यानुसार हा कठीण आहे, ठीक आहे. तर हा इथे स्टीप चढाई आहे डायरेक्ट, ही दिसते आपल्याला पुढे, ठीक आहे. तर गण्या काय वाटतं किती वेळ लागेल चढायला?
तरी पण गणेश बोलतो हे सरळच आहे, काय बोलायचं?
साधारण 1.5 तास पकडून चला.
साधारण 1.5 तास म्हटलेलं आहे.
खूप म्हणजे अवघड रस्ता आहे.
तर मग
ढोपरी घाट म्हणतात त्याला.
ढोपरी घाट, ठीक आहे.
ढोपराने चालायला लागतो म्हणून.
12:30 वाजलेले आहेत. आता आपण ॲक्च्युली बघू आपण किती वेळात पोहोचतो. तुम्हाला थोडाफार तुंगचा सीन आठवतोय? तुंगला आपण खाली जरा उशीर झाला आणि आपल्याला वरती जायचं होतं, ती अशीच काही वाट होती आणि ह्या वाटेने चढता चढता हे जे विहंगम दृश्य आहे ना ते बघा कसं दिसतंय. हा भाऊ 5 मिनिटं डायरेक्ट. चला, जय शिवराय, हर हर महादेव. बघा जोश
जोश सगळा होश करून बेळतो.
निघतो निघतो, पण वरती गेल्यावर जी मजा येते ते खूप असते.
100 आणि 101%.
घाम आलाय, ठीक आहे, पण जे सह्याद्रीतलं सुख आहे ना वरती आल्यावर खूप खूप आणि खूप नेक्स्ट लेवल आहे. समोर इथं पदरगड दिसतोय, हे बघा कसलं घनदाट आहे. आपण त्याच्या मागून तिकडून चालत आलो, असे असे क्रॉस करत इथून असे असे इथं आलो आणि इथून वरती आलो. इथे पुढंच शिडीची वाट आहे, पण ती कालांतराने तिथे अपघात खूप वाढत होते आणि शिडीसुद्धा जुनी झालेली, त्याच्यामुळे ती म्हणजे तो मार्ग बंद करण्यात आला. हे बघा इथे मध्ये मध्ये बघा खूप प्रचंड प्रमाणात गोम वगैरे आहेत, तर काळजी घ्या.
आणि दम लागला असेल तर थांबा, जागेवर बसा, कारण तोल गेला ना तर इथून डायरेक्ट खाली आहे. सुख म्हणजे काय असतं हे शब्दात सांगून नाही कळत, ते अनुभवायला हवं आहे, ते डोळ्यांनी बघायला हवं आहे. कारण तो डोंगर हिरव्या झाडीने बहरलाय, ते धुका येत आहे, तो रिमझिम पाऊस, हा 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 हा. थोडा पॅच डिफिकल्ट आहे, कारण
थ्रिलिंग दिसेल त्याच्यामध्ये.
जास्त जर आपण म्हणजे वरतून पाणी पडत असेल ना तर दुसरे शूज असतील. आता हे पण होऊ शकतात, काही सांगता येत नाही कधी कुठं काही घसरेल. सो प्रत्येक पाऊल हे जपून टाका. हे बघा, हे बघा, बघा कसलं भारी वाटतंय. सह्याद्री त्याचं रूप दाखवतोय. आणि ती म्हणजे तो पाऊस गेला बघा ना कसलं, म्हणजे काय मंडळी, ते धुकं पूर्ण उघडलंय, पूर्ण. ते बघा पूर्ण धुकं उघडलंय, ते ऊन आलंय वरती. आणि ते सह्याद्री बघा, ती बघा पूर्ण बहरलेली आहे. ह्या पलीकडे सुख काय हवंय. शेवटच्या पायऱ्यांवरचं ना प्रत्येक पाऊल खूप काही सांगत असतं. आणि फायनली आपण वरती आलोय. त्यानंतर
भाई, कसं वाटतं तुला आता पोहोचल्यानंतर?
पोहोचलो आपण फायनली. गणेशचे 5 मिनिटं झालेले आहेत
फिलिंग ढगात.
आणि सपाट रस्ता गणेशचा पूर्ण झालेला आहे.
हा गणेश बोललेला तसा सपाट रस्ता फायनली आशिषने पूर्ण केलेला आहे.
हा गणेशचा सपाट असा असतो, दिसतोय ना, असा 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 नसतो, असा सपाट असतो.
पण भाव पोचवलं की नाही तुला? 5 मिनिटं पण पोचवलं की नाही?
अजून थोडंसं असतं ना, मला त्याने पोचवलं नसतं.
तर मंडळी आता आम्ही सध्या पोहोचलो आहे, फ्रेश वगैरे होतो आम्ही आणि त्यानंतर मंदिराकडे जाऊ डायरेक्ट, तेव्हा भेटूया. तर आपण मंदिराच्या मागच्या साईडने आलो ना तर आपल्याला गुप्त Bhimashankar आपल्याला इथून जायचं आहे, आपल्याला खाली इथूनच आपल्याला हळूहळू पुढे जायचं आहे. त्याच्यानंतर कोथरून विहीर, साक्षी विनायक मंदिर, भोरगिरी याचा मार्ग इथूनच पुढे पुढे आहे. तर आता आपण सध्या गुप्त भीमाशंकरकडे जाऊया. सध्या पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही आहे आणि आपण ब्लॉगिंग करायची काय थांबू शकत नाही. आज आपण स्टे करणार आहे आणि उद्या आपण रिटर्न निघणार आहे. सो दमछाक झालेली आहे, पण तरीसुद्धा एक्सप्लोअर करणं गरजेचं आहे.
बम बोले.
बोले.
तो खालीच बघतोय.
छोटा ट्रेकर, छोटा ट्रेकर. बम बोले.
बम बम बोले बोल म्हण.
बोल बम बम बोले.
एका चिमुकल्याच्या मुखातून महादेवाचं नाव अशा गोड प्रकारे,
नवीन पिढी.
हे खूप भारी आहे की म्हणजे आता आजकाल येतात, आपण पण कशी पोरं आहोत, लग्न झालेली माणसं पण उत्सुकता दाखवतात आणि आपल्या लहान पोरांना पण घेऊन येतात. ते ॲक्च्युली चांगलं आहे. ठीक आहे, ते त्या खालच्या साईडनी नाही येऊ शकत कारण तो ट्रेक खूप मोठा आहे. वरतून डायरेक्ट आपण जुन्नर मार्गे येऊ शकतो. तर हे बघा, काही टायमाला तुम्ही कन्फ्युजन असाल, इथून सरळ आलं ना तर ह्या साईडला सुद्धा रिबीन लावलेले आहेत. तिथं नाही जाता हा जो सरळचा रस्ता आहे ना तो पकडा आणि त्याच रस्त्याने सरळ सरळ चला. तर ते दादा बोलले इथून की समोर 500 मीटरवरती एक राईट आहे, तो तुम्हाला दाखवतो आता मी. हे बघा, एक छोटंसं झाड लावलेलं आहे, हे थोडंसं Bhimashankar आहे. ठीक आहे, तर आपल्याला सरळ न जाता उजव्या दिशेने जायचं आहे. इथे तसं पूर्ण बंद केलेलं आहे, पण आपण का म्हणजे बोलण्याच्या नादात, मस्ती करायच्या नादात, शोधायच्या नादात आपण पुढे जाऊ शकतो. बघूया, रिबीन लावलेले आहेत तर त्या लक्षात घेऊनच पुढे चला. ह्या घनदाट जंगलातून आपल्याला रिटर्न जायचं आहे. त्या गुप्त भीमाशंकरला ते नावच तसंच पडलं आहे, ते गुप्त ठिकाणी आहे म्हणून. आणि इकडे पाण्याचा फ्लो भरपूर आहे, त्याच्यामुळे माझा आवाज तुम्हाला किती येतोय काय येतोय I don't know, थोडं समजून घ्या. इथे खूप कमी लोक येतात. स्थानिकांच्या मते हे शिवलिंग अत्यंत प्राचीन आहे. मुख्य Bhimashankar मंदिराइतकंच हे पवित्र मानलं जातं. जंगल, पाऊस आणि हे निष्पाप क्षण. प्रवास फक्त ठिकाणांचा नसतो, तो भावनांचा असतो. हा पावसाचा खड्डा त्यांच्यासाठी खेळ आणि माझ्यासाठी गोष्ट सांगणारी एक फ्रेम. ट्रेकच्या वाटेत दिसलेला हा छोटासा जीव खूप काही शिकून गेला. आनंदासाठी मोठं काही लागत नाही. सध्या वाजलेत 11:53 आणि आम्हाला लागली भूक. गोष्ट अशी झाली म्हणजे रात्रीचं जेवण भेटतं, पण दुपारचं आम्हाला एवढं भारी जेवण भेटलं की
रात्री जेवायची गरज नाही.
आमची त्या जेवणावरून इच्छाच मोडली.
इच्छा माझी तर पूर्ण मेली, पूर्ण बेकार. आता तुम्हाला सांगितलं तर तुम्हाला पण जेवस वाटणार नाही म्हणून नाही सांगत.
कारण तर आपण बॅकअपसाठी मॅगी आणलेली की जी आपण वरती येताना जर भूक लागली आपली ट्रेकच्या दरम्यान तर खाऊया म्हणून, पण खालून नाश्ता करून निघाल्यामुळे एवढी भूक नाही लागली. सो आता दादा इथं मॅगी बनवतोय. सेटअप त्यांनी रेडी केलेलं आहे, कांदा बिंदा कापून आता मॅगी रेडी करतोय.
दादा आमचा आज सुगरण झालाय, तुम्ही पाहू शकता तो कसा बनवतो बघा.
पोरांनी सगळी कामं केली पाहिजे.
नमस्कार मंडळी, सुप्रभात. सध्या तरी 4 वाजत आलेले आहेत. आपण रेडी वगैरे झालेलो आहे दर्शनासाठी. गर्दी खूप वाढत चालली आहे. लवकरात लवकर आपण बाहेर जाऊया, कारण जर लेट झाला अजून तर आपल्याला उशीर होऊ शकतो. कारण काल सांगत होते की इथं कुठेतरी बस स्टॉप आहे, त्याच्या पुढेपर्यंत ती लाईन गेलेली आहे. तर मग त्यांना 4-4 5-5 तास राहत आहेत लागायला. आता मंदिर लवकरच उघडेल, मग दर्शन घ्यायला आपल्याला अजून उशीर नको व्हायला. इथं तुम्हाला दिसत असेल खूप लोकांनी अशी लाईन सगळी लावून ठेवलेली आहे. लाईन पुढंपर्यंत आहे. मंदिर सकाळी 5 वाजता चालू होणार आहे, तर तोपर्यंत आपल्याला आता लाईनीत उभं राहायचं आहे आणि मग त्यानंतर आपल्याला तसंच पटापट होऊन जाईल दर्शन. आता एक्झॅक्टली किती वेळ लागतो काय सांगता येत नाही, कारण लाईन कुठपर्यंत ते बघूया आधी आपण. सध्या तरी मी एक सांगतो की मंदिरात वगैरे आपण येतो तर प्रवेश वगैरे करताना ना काही रूल्स आहेत, ते प्रत्येक मंदिरात असावे, तर ते इथंसुद्धा दिलेले आहेत. ठीक आहे, की पूर्ण कपडे घालून यायचे, शॉर्ट्स वगैरे घालायचे नाही. त्यानंतर फाटलेले किंवा वन पीस वगैरे असतात पोरी घालतात, तर तेही अलाउड नाही आहे. तुम्ही आतमध्ये आले तुम्हाला काय वाटणार नाही, पूर्ण लाईन आहे तोपर्यंत तुम्हाला काय अडवणार नाही. जिथं मेन मंदिराचा गाभारा लागतो, ठीक आहे, त्याच्या आधी ज्या मंदिरात आपण प्रवेश करतो ना त्या ठिकाणी तुम्हाला डायरेक्ट तिथून बाहेर काढतील, म्हणजे तुमची एवढी सगळी मेहनत वाया जाणार. म्हणजे आपले जे नॉर्मल कपडे आहेत पूर्ण वैशाखामध्ये या. थोडंसं पुढं आलो ना तर इथं मुखदर्शनाची लाईन आहे आणि त्या लाईनीत आपण म्हणजे तिथून आपल्याला मुखदर्शन पाहिजे असेल तर आपण पुढं जाऊ शकतो लवकरात लवकर. त्याला जास्त गर्दी नसते, कधी असेल तर दुपारनंतर किंवा काय. आता सध्या तरी 7:30-8 वाजत आले, सो तोपर्यंत आता एवढी गर्दी नाही आहे. 12 ज्योतिर्लिंगापैकी 6वे Jyotirlinga म्हणजे Bhimashankar. भगवान शंकराचे हे धार्मिक स्थळ खूप प्रसिद्ध आहे. निसर्गाने मुक्त हस्ताने उधळण करून या परिसराला सजवले आहे. सह्याद्रीच्या पश्चिमेकडील पसरलेल्या एका रांगेवरील उंच डोंगरावर Bhimashankar आहे. प्रचंड गर्द झाडी, जंगल, उंच डोंगराच्या कुशीत भीमाशंकराचे मंदिर वसलेले आहे. गर्दी तशी खूप होती, पण शेवटी आपलं दर्शन झालंच. दर्शन घेऊन आपण बाजूलाच असलेल्या राम मंदिराकडे गेलो, तिथे सुद्धा देवाचं दर्शन घेतलं.
ओम नमः.
आपली रूम आहे आणि रूमच्याच बाजूलाच इथं समोरच मंदिर आहे. रूम पण बरोबर कॉर्नरची भेटली आणि मंदिर पण समोरच आहे. चला आता आपण जाऊया नागफणी डोंगराकडे. आपण गेलेलो 4 वाजता सुरू केलेलं आणि 9 वाजता पूर्ण दर्शन झालं आपलं. ठीक आहे, तर मग 4-5 तास तर लागतात. ठीक आहे, आपण जिथं होतो तिथून ही लाईन तर खूप वरती आहे, तर मला तरी वाटतं की 6-7 तास लागू शकतात. समोरच बस स्टँड होतं, लाईन तिथपर्यंत पोचलेली सुद्धा. जर तुम्हाला लवकर दर्शन घ्यायचं असेल तर Bhimashankar ला येऊन स्टे करा आणि सकाळी लवकर उठून दर्शन घ्या. जसा हा रस्ता चालला आहे तसाच सरळ सरळ जायचं आपल्याला. तर आपण आता एक मंदिर लागेल, त्याच्यानंतर नागफणी पॉईंट आहे पुढं. म्हणजे तो सेम आता सांगितलं यांनी की कोकणकड्यासारखं आहे. तर आता आपण जाऊ बघूच. तुम्हाला म्हणजे वाटलं की जावं ह्या ठिकाणी, भेट द्यावी. हाच रस्ता कंटिन्यू करायचा पुढं, कुठं इकडं तिकडं वळायचं नाही आहे. त्याच रस्त्याला आपण सरळ पुढं आलो ना का हा रस्ता इथं संपतो. इथं मंदिर आहे एक आणि तिथून आपल्याला नागफणीकडे जायला वरती रस्ता आहे. इथे समोर आल्यानंतर इथे एक मोठासा तलाव आहे आणि तो खूप चांगला प्रकारे जपलेला आहे. ठीक आहे, तिथून पायऱ्यात खाली उतरायला. तर याचं पावित्र्य राखा, याच्यामध्ये उतरू वगैरे नका. ठीक आहे, हे तुमच्या माहितीसाठी सांगतोय. तुझ्या सीतारामा बोला जय हनुमान. इथून सरळ आलो ना का आपल्या डाव्या साईडला एक मंदिर लागतं आणि त्याच्या साईडनीच इथून अशी वाट आहे वरती जायला. इथं पण एक मंदिर आहे आणि इथं मारुतीची मूर्ती आहे. त्याच्या साईडनीच रस्ता कुठून इथून आहे काय?
हा हा.
ओके, तर ह्या त्याच्या मंदिराच्या साईडनीच इथून उजव्या साईडनी रस्ता आहे.
याच्यावरून पाणी असतं ना ते खालीच मार.
याच्यात जर कंटिन्यू पाऊस असेल ना तर रिस्क घेऊ नका, कारण हे बघा इथं पण थोडं घसरत आहे. आपण तिकडून आलो, तिकडून असं सरळ सरळ वरती यायचं आहे आणि हे बघा इथून धुकं वरती येते आणि त्या कोपऱ्यापासून ते बघा खाली उतरत आहेत ना, त्याच्या तिकडून दादा वगैरे येत आहेत. असं कोपऱ्या कोपऱ्याने असं वरती यायचं आणि इथं समोर जायचं आहे. हाच तो नागफणी डोंगर. थोडी विश्रांती घेतली, घाम आलाय खूप. आणि हे बघा साईडला धुकं उघडतंय, मजा येते. थोडा ब्रेक घेतो, तो पण तुम्ही ड्रोन शॉट बघा. धुकं घनदाट होतं त्यामुळे पहिल्या 2 ड्रोन शॉटमध्ये काही कॅप्चर करता नाही आलं, पण थोड्या वेळाने धुकं उघडलं आणि त्याच्यानंतरचा नजारा हा तुमच्या समोर.
तर मंडळी, ड्रोन शॉट बघितले तुम्ही, असलं भारी वाटत होतं ते. कारण ना हे बघा, इथून आता कसं वाटतं बघा, म्हणजे तो कातळ आहे ना, तो खूप डेंजर आहे. आपण थोडा थांबलो की आबा धुकं जाईल धुकं जाईल, बॅटरी कमी होती त्या टायमाला धुकं उघडलं आणि जो व्ह्यू भेटला लाजवाब, जो तुम्ही आता ड्रोन शॉटमध्ये बघितला. खूप खूप म्हणजे खूप भारी वाटतंय. म्हणजे सह्याद्री आपल्याला नाराज करत नाही आहे. ठीक आहे, पेशन्स ठेवा, सगळ्या गोष्टी पूर्ण होतील.
चल पकड.
हां, माझ्याकडे 4,500 आहेत, ते पण घसरतात.
मग 100%.
अरे उठ, मर्दासारखा मर्द तू, मावळा गडी.
अरे मग इकडे सरक नाही पेक्षा इकडे सरक ना.
I will save you bro.
Ram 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 Ram.
इथे इथे पाय टाक, इथे इथे पाय टाक, तिथे पाय टाक.
गाणं हात दे.
तर मंडळी, जो 2 दिवसाचा एक्सपिरियन्स होता तो तुमच्यासमोर शेअर केलेला आहे. खूप मजा मस्ती सगळं केलेलं आहे, जे तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघितलं. आता हा ट्रेक संपून आम्ही खाली आलो आहे आणि आता घरच्या दिशेने चाललो आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.